नमस्ते मित्रांनो, हनुमान डेअरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या एका एकाच मालकाने दहा म्हशी खरेदी केलेल्या आहे. तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून साहेब आलेले आहेत.
नाव ढवळस.
दोन मिनटं त्यांची आपण मुलाखत ही घेऊया, तुम्हाला पूर्णपणे माहिती आपण देतोय. नमस्कार.
नमस्कार.
अ, वडील आमचे आहेत प्रभाकर पाटील. ते दोन मिनटं साहेब.
हा, बरं बरं. साहेब नमस्ते.
नमस्कार सर.
सर, तर तुमचा पत्ता, नाव ते सगळं सांगा सर सगळं.
Thank you sir. मी माझं नाव आहे उत्तरेश्वर दामोदर बनसोडे. अं, मी अं, मुंबईला असतो. गेल्या तीन वर्षापूर्वी मी सेवानिवृत्त झालेलो आहे. गव्हर्मेंटमध्ये मी सर्व्हिस करत होतो आणि आता सेवानिवृत्तीनंतर काहीतरी गावाकडे, माझं मूळ गाव जे आहे ते मुक्काम पोस्ट ढवळस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां हां
कुर्डवाडीपासून माझं बारा ते तेरा किलोमीटरवरती गाव आहे. तिथं माझी अ, शेती आहे थोडीफार. तर अ, एक गावाकडे यावं आणि काहीतरी करावं, भावाला पण मदत होईल अशा पद्धतीने हा अ, विचार केला आणि आपले व्हिडिओ एक दोन बघितले, अनेक ठिकाणी बघून आलो आणि त्याच्यानंतर आपल्यावर फोनबरोबर संपर्क झाला आणि तुमच्याशी बोलल्यानंतर एक विश्वास निर्माण झाला आम्हाला आणि एक निर्णय घेतला आम्ही सगळ्यांनी.
बरं बरं बरं.
माझी मुलगी आणि जावई आहेत, दोघंही हे क इंजिनियर आहेत, ते ठाण्याला असतात.
नमस्ते नमस्ते. हो हो, सर्व्हिसला आहे.
हे माझे बंधू आहेत, हे गावाला असतात. आणि मग एक आम्हाला वाटलं की आपण पाटील साहेबांच्याकडून काही जे करायचं ते खरेदी करूया. आणि विशेष म्हणजे पाटील साहेबांनी आम्हाला एवढा विश्वास दिला की घेतलेली म्हैस जर खराब निघाली काय तर ते रिप्रेस चेंज करून पण देणार आहेत आपल्याला, हे त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे.
चेंज करू
आमच्याकडे जे रेडे आहेत ते रेडे जर उद्याच्याला तुम्हाला जर करता आले नाहीत काय त्याचं, तर दोन वर्षांनी ते परत घेण्याचं, स्टॅम्प पेपरवर लिहिण्याचंही त्यांनी मला मान्य करून दिलेलं आहे.
दोन वर्षांनी.
असा एक खात्रीचा आणि एक विश्वासू माणूस आम्हाला भेटल्यामुळे आम्ही ह्या धंद्यामध्ये निश्चितपणे काहीतरी वाटचाल करू शकतो असा एक विश्वास आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि तो विश्वास निर्माण करण्यासाठी पाटील साहेबांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. भविष्यामध्ये दहा म्हशी आम्ही आता खरेदी करतोय आहे, पण ते एक साधारण आम्ही दहा म्हशीचा साधारण आम्ही एक सव्वा बारा लाखापर्यंत एक पॅकेज घेतलेलं आहे.
दहा वर्ष कितीला घेतला व्यवहार कसा झाला?
साधारण त्या चौदा पंधरा चौदा पंधरा ह्या पद्धतीने लिटरच्या दुधा आहेत, दुसऱ्या येताच्या आहेत, तिसऱ्या येताच्या पण काही आहेत.
येताच्या
आणि भविष्यामध्ये त्यांच्या मदतीने आमचं टार्गेट हे पुढे पन्नासपर्यंत तरी जाऊया असे एक खात्री आमच्या मनामध्ये निर्माण झालेली त्यांच्या बोलण्यावरनं, त्यांच्या समजून सांगितल्याच्या माहितीवर. आणि निश्चितपणाने पाटील साहेबांशी संपर्क साधून अनेक लोक होतकरू लोक आहेत. आज माझे मु मुलगा आणि जावई एक चांगल्या I T क्षेत्रामध्ये काम करत असतानाही ते माझ्या मला सपोर्ट करतायत.
बरोबर बरोबर बरोबर.
तर अशा नवीन नवीन उद्योजक तरुण मंडळीने पण यामध्ये यावं अशा प्रकारचं एक मी आग्रहाचं आमंत्रण, विनंती, आव्हान करेल. आणि पाटील साहेबांशी संपर्क करा. पाटील साहेबांच्या सहकार्याबद्दल आम्ही खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी असंच सहकार्य पुढेही करावं अशी आम्ही विनंती करतो.
तर सरांनी काल इथं वस्तीला येऊन ह्या ठिकाणी काल संध्याकाळचंही दूध बघितलेलं आहे, आज सकाळी सरांनी दूध बघितलेलं आहे आणि आज हा सगळा व्यवहार ठरल्यानंतर सरांनाही त्यामध्ये आनंद वाटलेला आहे. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी घेतलेल्या आहेत, दूध अतिशय चांगलं दिलेलं आहे.
हं. हं.
काही एखाद दुसरी म्हैस खराब लागली तर चेंज करून देतो म्हटले.
बरोबर आहे.
काही म्हशीला रेडा झाला असेल तर दोन वर्षे रेडा पाळा, साठ हजार रुपयाला मी रिटर्न घेतो, हा सुद्धा त्यांना स्टाम्प करून देतो.
हं. हं.
एवढ्यापर्यंत मी त्यांना भाई दिलेली आहे.
बरोबर आहे,
जर त्या बदल्याला तुम्हाला रेड्या पाहिजे तर मी हरियाणामधल्या चांगल्या जातीच्या ब्रीडच्या रेड्या बी तुम्हाला ॲडजस्टमेंट करून देतो, हेही सरांना बोललेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर हा लोड सरांचा तिकडं पंढरपूर साईडला कुर्डवाडीला चाललेला आहे.
कुर्डवाडीला. हं.
हा लोड आज गेलेला आहे. मागच्या एक तीन चार दिवसापूर्वी एक लोड बुलढाण्याला गेलेला आहे.
हं.
तिथं सुद्धा एक चांगले क्लास वन अधिकारी आहेत सर, सातवी सर म्हणून आहेत.
बर. हं, हं.
त्याचबरोबर दुसरे एक आहेत रायगडला, रायगडमध्ये एक डेअरी आहे, त्यांचंही काय माझे नाव लक्षात येत नाही, तर रायगडला एक हां सा साळवी साळवी साहेब म्हणून आहेत, तर तिकडेही गाडी गेलेली आहे.
हं. हं.
आज जवळजवळ आम्ही एक ह्या महिन्यामध्ये एक शंभर म्हशीच्या टार्गेटला आम्ही पूर्ण केलेलं आहे आणि ह्या महिन्यामध्ये अतिशय चांगल्या जास्त म्हशी यामध्ये महिन्यामध्ये विकलेले आहेत.
हं, हं.
चांगल्या गॅरंटीचे या ठिकाणी आम्ही टार्गेट लोकांना देतोय, विश्वास केलेला आहे. तिथे येऊन राहण्याचा, दूध ह्याचा असेल ती सगळी गॅरंटी सगळी ह्या ठिकाणी आम्ही दिली जातो. तर ज्या शेतकऱ्यांना अशा काही म्हशी पाहिजे असेल तर आता आपल्या इथे येऊन राहून जाऊन करू शकताय. असं ह्या नवीन मुलं जशी आता हा धंदा करतात असं कुठल्याही पिढीने यात करावं. आज कुठेही पन्नास हजार साठ हजार पगार असेल तर ते करत सुद्धा आज ह्या माध्यमातून असं एक नंबर यांनी डेअरी बनवलेली आहे आणि आज जवळजवळ चाळीस जनावरांचा आज गोठा यांच्यापाशी तयार आहे. तर अशा नवीन पिढीने सर्व्हिस करत सुद्धा हे करता येतं. अतिशय एक चांगला बिझनेस आहे हा. तर दहा वर्षात एक दहापट या ठिकाणी रक्कम होऊ शकते. आणि सेक्सी सिमेन्स या माध्यमातून यांच्याबरोबर एक सोबत डॉक्टर साहेब आलेत. डॉक्टर साहेब एक मिनिट या, नुसतं तुम्ही इथे येऊन जावा, या की या की बरं बरं बरं.
हं.
तर कुठल्याही शेतकऱ्यांना असं जरी काय असेल तर इथं आपल्या इथं हनुमान डेअरी फार्मला यावं. न नमस्ते.
नमस्ते. ओके
आणि एक मिनिट हा, सरांनी आम्हाला काल संध्याकाळी इथे साडेचार वाजता आल्यानंतर रात्रीच्या निवासाची व्यवस्था आणि जेवणाची अशी उत्तम व्यवस्था आमच्यासाठी केली होती. त्यामुळे सरांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि असंच सहकार्य आम्हाला पुढेही राहील सरांचं, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो मी.
Okay okay.
Thank you, thank you.
साहेबांनी ज्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत त्याही आपण पूर्णपणे तुम्हाला दाखवतो.